मंडळी, दिवसा सिंचन सहज शक्य व्हावं यासाठी राज्यामध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजना राबवली जात आहे. या योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांनी अर्ज केले आहेत. आता या केलेल्या अर्जाचे पेमेंट भरण्याचे ऑप्शन हे शेतकऱ्यांना आले आहे. सर्वच शेतकऱ्यांना आता अशा पद्धतीत एक मेसेज सुद्धा आले आहेत. या मेसेजमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत सौर कृषी पंपाकरता आपल्या अर्जाची प्राथमिक नोंदणी अर्ज क्रमांक देऊन तुम्हाला भरावयाची रक्कम जी काय आहे ती दाखवली आहे. अशा पद्धतीत तुम्हाला त्या अर्ज नंबर टाकून तुमचं पेमेंट करायचं आहे, हे तुम्हाला त्या मेसेजमध्ये सांगण्यात आलेलं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांनी मागील काही दिवसापूर्वी प्रधानमंत्री कुसुम सौर योजनेअंतर्गत किंवा मेडा अंतर्गत जे अर्ज केले होते त्या अर्जाचे सुद्धा पेमेंट करण्याचे मेसेज आता शेतकऱ्यांना आले आहेत. आता या मेसेजमध्ये असे दाखवले आहे की तुम्ही जवळच्या तुमच्या जे काही महावितरण कार्यालय आहे त्या ठिकाणी तुम्ही भेट द्या. परंतु हे असं कुठल्याही तुम्हाला कार्यालयाला भेट वगैरे देण्याची गरज नाही. तुमचा जो काही कुसुम पी एम कुसुमचा जो log in registration I D आहे त्या रजिस्ट्रेशन I डीनं तुम्ही तुमच्या स्टेटस फॉर्मचं चेक करायचं आहे. फॉर्मचं स्टेटस चेक केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणावर काय मेसेज येतो ते बघायचं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना अशा पद्धतीत एक लॉग इन करताना असा एक मेसेज येतोय की आपला अर्ज मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेसाठी महावितरणकडे वर्ग करण्यात आला आहे, कृपया आपल्या जवळच्या उपविभागीय सब डिव्हिजन कार्यालयाशी कार्यालयाशी संपर्क साधा. कार्यालयात गेल्यानंतर तिथं कुठल्याही पद्धतीची आपल्याला माहिती मिळत नाही, त्यासाठी तुम्हाला काळजी करण्यासाठी कोणतंही कारण नाही. तुम्ही ज्या काही आपली मागेल त्याला सौर पंप योजना आहे या वेबसाईटवर तुम्ही त्या ठिकाणावर लॉग इन करू शकता आणि त्या ठिकाणावरून तुमचं जे काही पेमेंट आहे ते तुम्हाला करता येणार आहे. त्यामुळे तुम्हालाही कुठल्या प्रकारची काळजी करायचं कारण नाही आहे. तुम्ही आता ते पेमेंटसुद्धा त्याच वेबसाईटवरून तुम्हाला करता येणार आहे.
प्रथम आपणाला गुगल क्रोमवर Mahadiscom dot in solar underscore M T S K P Y या वेबसाईटवर आपणाला यायचं आहे. कारण बघा, यामध्ये भरपूर काही अशा फेक वेबसाईट आहेत, त्यामुळे ही वेबसाईट जे काय आहे ती तुम्हाला व्यवस्थितरित्या टाकायची आहे. या वेबसाईटची लिंक ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ह्या बघा, ही भारत सरकार आणि ऊर्जा विभागाची जी वेबसाईट आहे मागेल त्याला सौर कृषी पंप योजना, याच वेबसाईटवरून जे काही आपण अर्ज होते ते भरले होते. आता इथूनच आपल्याला जे काही या आपल्या आलेला जो मेसेज आहे त्याचे पेमेंट आपल्याला याच ठिकाणाहून करायचं आहे. बघा, यामध्ये पेमेंट करण्यासाठी या खाली काही ऑप्शन दिसतात, होम पेज असो, स्कीम इन्फॉर्मेशन असो, सर्क्युलर्स म्हणजे जी आर हे आहेत. यामध्ये आपल्याला बेनिफिशरी सर्व्हिसमध्ये जायचं आहे. बेनिफिशरी सर्व्हिसमध्ये गेल्याच्या नंतर या ठिकाणावर एक अशा पद्धतीत तुम्हाला तीन जे ऑप्शन आहेत ते दिसू लागतील. जसं पहिला आहे अप्लाय, त्यामधून आपण जे काही सोलार पंप योजनेसाठी नवीन अर्ज करू शकतो. दुसरा ऑप्शन आहे आपलं ॲप्लिकेशनचं जे काही आहे करंट स्टेटस हे आपल्याला त्या ठिकाणाहून पाहायला मिळेल. या ठिकाणावर जो काही तिसरा ऑप्शन आहे मेक पेमेंट, या मेक पेमेंट ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणावरूनच आपल्याला जे काही आहे ते आपलं अर्जाचं पेमेंटचीही भरणा करायची आहे. दिलेल्या बॉक्समध्ये तुम्हाला जो काही तुमचा अर्ज केला त्यावेळेस जो अर्ज क्रमांक मिळालेला आहे, नोंदणी क्रमांक, तो या ठिकाणावर टाकायचा आहे आणि सर्च या बटनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी काय आहे की तुम्ही भरलेल्या फॉर्मची माहिती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तुमचा फॉर्म कुठून भेटला आहे आणि तुमचं अर्जदाराचं नाव हे तुम्हाला या ठिकाणी दिसेल, तुमचा आधार नंबर, तुमची तारीख जे काय आहे फॉर्म भरल्याची, हे सर्व काही या ठिकाणावर दिसू लागेल. पंपाची जी काही आहे माहिती, तुम्ही किती एच पीसाठी पात्र झाले आहात हे सर्व या ठिकाणावर दिसेल. आता हे तुमचं जे काही ॲप्लिकेशन आहे ते ड्राफ्ट मोडमध्ये आहे. ड्राफ्ट मोडमध्ये म्हणजे तुमचं जो ज्यावेळेस तुम्ही पेमेंट कंप्लीट करसाल त्याच वेळेस तुमच्या जे काही ॲप्लिकेशन आहे त्यावर तुमची प्रोसेस केली जाईल. त्यासाठी तुम्हाला या ठिकाणावरून जे काही ते पेमेंट करायचं आहे. पेमेंट करताना तुम्हाला पुन्हा पुन्हा बघायचं आहे की आपलं पेमेंट महाडिस्कॉमला जात आहे किंवा आपण एखाद्या फेक साईटवर पेमेंट करत आहेत, हे तुम्हाला या ठिकाणावर तपासायचं आहे. गुगल क्रोममध्ये जी वेबसाईट आहे या ठिकाणा ठिकाणावरून तुम्ही ते चेक करू शकता. खाली बघा या ठिकाणी एक प्रोसीड टू पेमेंट नावाचं एक बटन दिलं आहे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटची किती भरणा करायची आहे याची एक रिसिप्ट त्या ठिकाणावर जनरेट होते. आता बघा तुमचं सर्वप्रथम एक अर्ज क्रमांक आहे, त्यानंतर तुमचं नाव आहे, त्यानंतर तुमचा जो काही आधार नंबर आहे, मोबाईल नंबर आहे, तुम्ही फॉर्म कधी केलं भरला आहे त्याची डेटसुद्धा त्या ठिकाणावर आहे आणि पेमेंट किती भरायचं आहे, त्याची जी एस टी किती लागणार आहे, हे सर्व काही तपशील या ठिकाणावर तुम्हाला दिलेला आहे. हा तपशील बघून तुम्हाला इथं खाली काही मुद्दे दिले आहेत, त्यामध्ये तुमचं जे काही चार्जेस वगैरे लागणार आहेत हे सर्व काही या ठिकाणावर दिलेले आहेत आणि खाली तुम्हाला ज्या टर्म कंडिशन आहेत त्यांच्या जे ॲग्री करायचं आहे. ॲग्री केल्यानंतर पे नाऊ या बटनवर क्लिक करून तुम्हाला जे काही पेमेंट गेटवे पेज आहे यावर तुम्हाला रिडायरेक्ट केलं जाईल. त्यामध्ये तुम्हाला रिडायरेक्ट केल्यानंतर इथे पेमेंट करण्यासाठी तुम्हाला काही ऑप्शन दिसतील. तुम्ही credit card, debit card, digital wallet, cash card आणि यू पी आयद्वारे सुद्धा तुम्ही या ठिकाणावरून पेमेंट करू शकता. पेमेंट झाल्यानंतर तुमची एक रिसिप्ट जनरेट होईल. या रिसिप्ट जनरेट झाल्यानंतर ती रिसिप्ट तुम्हाला सांभाळून ठेवायची आहे, जे की तुमची पुढील फॉर्मच्या कारवाईसाठी ही रिसिप्ट तुम्हाला कामी येणार आहे. या रिसिप्टवरूनच तुम्हाला जे काही तुमचे समोरचे जे काही कामे आहेत ते तुमचे काम होणार आहेत. आता यामध्ये दोन्ही शेतकरी अर्ज करू शकतात. जे शेतकरी ज्यांनी पहिले कुसुम अंतर्गत फॉर्म भरले होते आणि त्यांना आता जे काही मेसेज आले असतील पेमेंट करण्यासाठी, त्या शेतकऱ्यांना सुद्धा याच ठिकाणावरून पेमेंट करायचं आहे. त्यांनी कुठल्याही महावितरण ऑफिस किंवा कुठल्याही ऑफिसला भेट देण्याची गरज नाही. त्यांचा जे काही फॉर्म आहे तो आता मागेल त्याला सोलार पंप या वेबसाईटकडे वर्ग करण्यात आलेला आहे. त्यामुळे त्यांना याच वेबसाईटवरून पेमेंट करता येणार आहे. शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचं काळजी करायचं कारण नाही आणि घाबरायचं कारण नाही. हां, आता यामध्ये एक गोष्ट आणखी एक तुम्हाला लक्षात ठेवायची असेल, पेमेंट कोण्या शेतकऱ्याला करायचं आहे आणि पेमेंट तुम्ही खरंच पेमेंट केलं म्हणजे पात्र झालं झालेत का, ही अशी गोष्ट तुम्हाला बिलकुल नाही आहे. बघा, या ठिकाणी काय आहे, जर तुमच्या विहीर तुमच्या बोरवर अगोदरच लाईट आलेली असेल किंवा तुम्ही अगोदरच या योजनेचा लाभ घेतला असेल अशा शेतकऱ्यांनी पेमेंट करू नका. म्हणजे तुमचं जे काही पेमेंट आहे ते जाणार नाहीये, परंतु तुमचं जे काही पेमेंट आहे तर त्या शासनाकडं किती दिवस अडकून राहणार आहे याची गॅरंटी नाही, कारण तुम्ही या योजनेसाठी पात्र ठरलेले नाहीयेत. तुमची ज्यावेळेस पडताळणी होईल त्यावेळेस तुमचा अर्ज हा बाद केला जाईल. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना अगोदर शासनाची लाईट आहे, तुमच्या विहिरीवर खांब पोल उभे आहेत, तुम्हाला डी पी मिळालेला आहे किंवा याआधी तुम्ही सोलार योजनेचा लाभ घेतला आहे, अशा शेतकऱ्यांनी <clears throat> या योजनेचं पेमेंट करू नका. एवढंच आजच्या या आपल्या फॉर्म या व्हिडिओमधून तुम्हाला सांगायचं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या योजनादूत या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही लवकरात लवकर पोहोचवूयात. धन्यवाद.